नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दही भेंडी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी पावभर भेंड्या घेतल्या आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याला कोरडं पुसून घ्यायचं, म्हणजे याच्यावरती भेंड्यांवरती पाणी ठेवायचं नाही. याला ह्या प्रकारे चांगलं कोरडं पुसून घ्यायचं. आता याला आपण काप करून घेऊया. याचे काप बघा कसे करायचे आपल्याला. याला असे ह्या पद्धतीचे काप आपल्याला करायचे आहे. हे एकदम टेस्टी भेंडी लागते. हे बघा, हे असे काप आपल्याला ह्या साईजचे काप करून घेऊया आपण. इथे आपल्या भेंड्या अशा कट झाल्या आहेत, आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. इथे एका कढईमध्ये मी थोडंसं तेल तापवून घेतलं आहे. आता आपल्या ह्या भेंड्या आपण याच्यावरती फ्राय करून घेऊया. एकदम कमी याच्यावरती याला छान फ्राय करूया. फ्राय म्हणजे याच्यातला जो पण काही थोडा ओलावा असतो की नाही, त्याला आपण काढून घेऊया. त्याला थोडं मोठ्या फ्लेमवरती करायचं, मध्यम आचेवरती नाही करायचं, म्हणजे त्याच्यात भेंडीला जो पण काही ओलावा असेल तो निघून जाईल. इथे बघा, आपली भेंडी छान पूर्णपणे व्यवस्थित फ्राय झाली आहे. एकदम कमी तेलामध्ये मी याला हे केलं आहे, कारण की जास्त तेल वापरायचं नाही आपल्याला. हे बघा, याचा कलरही आता छान चेंज झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, आपले भेंडे व्यवस्थित छान आता फ्राय झाले. इथे मी त्याच कढईमध्ये थोडं तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यात आपण मोहरी टाकून घेऊ आणि जिरे. जिरं मोहरी व्यवस्थित होऊ द्यायचं. जिरं मोहरी व्यवस्थित झाले की याच्यात आपण हे हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या त्या टाकून घेऊ.
आणि लसूण हे पण बारीक चिरलेलं आहे. याला छान आता आपण परतून घ्यायचं. लसूण चांगला सोनेरी होतपर्यंत आपण परतायचं, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो छान उतरतो. आणि हे लसूण ब्राऊन झाले की नाही की दाताखाली येतं तेव्हा खूप सुंदर लागतं खायला. आता हे छान आपण होऊ देऊया. लसूण थोडं व्यवस्थित झालं की आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि कढीपत्ता, कढीपत्त्याला पण थोडं बारीक चिरून घ्या. आता कांदा पण आपण छान सोनेरी रंगावरती परतून घेऊया. व्यवस्थित जिन्नस सगळे शिजले की त्याला छान स्वाद येतो. ही एकदम चटपटीत रेसिपी आहे. रोजची आपण भेंडीची भाजी जशी करतो त्यापेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीने आपण केली की तीही खायला खूप सुंदर लागते. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. इथे आपला मसाला होतपर्यंत आपण अर्धी वाटी दही घेऊया. आंबट गोड जी पण असेल, पण थोडी आंबटसर राहिली तर चांगलं आहे. एवढी दही घ्यायची अर्धी वाटी. त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया आणि लाल तिखट, आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही वापरू शकता. आणि थोडा अर्धा चमच गरम मसाला, त्याला छान मिक्स करून घेऊया. थोडं याच्यामध्ये एक कसुरी मेथी पण टाकूया, त्याने खूप छान स्वाद येतो. आता हे सगळे जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. की आंबट असेल ना तर चांगला आहे, गोड दही नका घेऊ, थोडं आंबटच दही घ्या. आता हे आपले व्यवस्थित झाले आहे. इथे बघा आपले सगळे कांदा वगैरे सगळं छान सोनेरी रंगावरती परतला आहे. ह्याच्यामध्ये आपलं हे दह्याचं सारण टाकून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हे छान याला टाकून घ्यायचं. आता कमी फ्लेमवर दह्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याला छान शिजू देऊया आपण. इथे दही थोडंसं व्यवस्थित उकडलं की याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे बघा छान हे दह्याला उकळी येऊ द्यायची. ते जसं जसं शिजणार ना त्याला खूप छान तेल सुटेल. इथे बघा छान दही व्यवस्थित शिजलं की आता आपण आपले हे भेंडी टाकून देऊया.
म्हणजे भेंडी पण दह्यासोबत छान मुरली आणि हे थोडं याला जे दही आहे याच्या भेंडीच्या चांगलं ॲब्झॉर्ब होईल आणि भेंडी अशी छान रसरशीत लागेल आपल्याला. हे बघा, आता याला छान व्यवस्थित कमी याच्यावरती आपण शिजवून घेऊया. त्याला झाकण लावून ठेवते. इथे आपण चेक करून बघूया. हे बघा, किती मस्त छान आपली भेंडी व्यवस्थित शिजली आहे आणि दही पण सगळं व्यवस्थित लागलेलं आहे. याला मस्त चपातीसोबत, पराठ्यासोबत खूप छान झाली आहे वाटते. वरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, मुलांच्या डब्यावर देण्यासाठी एकदम भन्नाट आहे हे. म्हणजे मुलांना द्या, ज्यांचे डबे भरून जात असते त्याच्यावरती ही भाजी द्यायला एकदम बेस्ट आहे. आपली इथे एकदम चटपटीत दही भेंडी रेडी आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.